कर्तव्यदक्ष व कर्तव्यनिष्ठ तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय सुरेशजी गायकवाड साहेब, त्यानंतर संजयजी सूर्यवंशी साहेब, तसेच गणेशजी दाडगे साहेब, सचिनजी साहेब, धुमाळ साहेब आणि BRCचे साधन व्यक्ती डोईजोडे सर, तसेच अनसरवाडा केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय पेटकर साहेब, तसेच सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक बंधू आणि भगिनी, तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी. आज माझा इथं सेवापूर्तीचा कार्यक्रम सोहळा केला, त्याबद्दल आपला पहिला प्रथम सर्वांचे आभार मानतो. सेवापूर्ती सोहळ्यासाठी आयोजित केल्याबद्दल आभार मानतो. मी एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलो. माझे प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झाले, तर माध्यमिक शिक्षण हे लालबहादूर शास्त्री विद्यालय उदगीर येथे झाले आणि D.Ed हे शासकीय अध्यापक विद्यालय उदगीर येथे पूर्ण झालेले आहे 1986ला. तसेच मी काम करत असताना 36 वर्ष 7 महिने 26 दिवस माझी सेवा झाली. मी प्राथमिक शिक्षक पदावर 18 वर्ष 2 महिने 26 दिवस काम केलं आणि प्राथमिक पदवीधर पदावरती 18 वर्ष 1 महिना 25 दिवस काम केले आणि फक्त केंद्रप्रमुख पदावरती 3 महिने 5 दिवस काम केलेलं आहे. मी जिथं जिथं काम केलं तिथं मन लावून काम केलं, तन, मन आणि धन. धन याच्यासाठी म्हणतो की ज्यावेळेस मी दोन गेला होतो त्यावेळेस ISO मानांकन प्राप्त करण्यासाठी पहिल्या प्रथम मी 10,000 रुपयाची देणगी पहिले दिली आणि गावातून लोकवाटा जमा करून 4 लाखाचा निधी जमा केलेला होता आणि त्या निधीतून आम्ही शाळेचा कायापालट केला. इथं जसं आलो तिथंही आल्यानंतरही 27 डिसेंबर 2024 रोजी मी निलंगा पंचायत समिती येथे उपस्थित झालो आणि 28 तारखेपासून परत मी माझ्या कामाला लागलो. प्रत्येक शाळेला भेटी दिल्या, भेटीमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, शिक्षकांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या, शिक्षकांना प्रोत्साहन दिलं, प्रोत्साहित केलं आणि गुणवत्ता कशी वाढवता येईल आणि शैक्षणिक साहित्याचा वापर कसा करता येईल यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत राहिला. माझ्या हातून काही चुका झाल्या असतील, काम करत असताना काही बोलला असेल तर मोठ्या अंतकरणानं मला माफ करावं, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझी जागा घेतो. जय हिंद, जय भारत.